नमस्कार, मी गायत्री. नितिकेशला आज सुट्टी होती, पण तो एक तासासाठी रेस्टॉरंटमध्ये गेला होता, काहीतरी काम होतं. आणि घरी परत येत असताना ग्राउंडवर मुलं क्रिकेट खेळत होती. त्यामुळं तो म्हटला, ग्राउंडवरतीच ये, आपण क्रिकेट बघू. बाहेर थंडी वाढली होती म्हणून जर्किन आणि इयरमफ पण आणायला सांगितले होते मला. मग मी तेच घेऊन चालले होते. ग्राउंड आमच्या बिल्डिंगच्या समोरच आहे, रस्त्यापलीकडं. आणि इथं छोटे रस्ते क्रॉस करण्यासाठी हे छोटं बटन दाबावं लागतं. याने गाड्यांना लाल सिग्नल जातो आणि मोठ्या हायवेजवर वेगळे बटन असतात आणि सिग्नल पण वेगळे लागतात. हे जे मोठं ग्राउंड आहे तिथं सगळे खेळायला येत असतात, छोटी मुलं, मोठी मुलं, फॅमिलीज. संध्याकाळचे इथं पूर्ण ग्राउंड पूर्ण भरलेलं असतं. आज संडे आहे आणि इथं क्रिकेट मॅच चालू आहे. आमची सिटी सॅल्मन आर्म आणि दुसरी एक सिटी, तिचं नाव माहीत नाही मला, पण दोन सिटीजमध्ये मॅच चालू होती. स्कोअरबोर्डसुद्धा होता आणि तिथं चेंज करण्यासाठी एक मुलगा होता, तो एक ओव्हरनंतर स्कोअर चेंज करत होता. सारखे सारखे करत नव्हता, कारण त्यांना ते पलटायला लागतं ते नंबर. आणि बघण्यासाठी पण खूप लोक जमली होती. इथं नाही आहेत ग्राउंडवर, सगळी कारमध्ये बसून बघतात आहे, कारण थंडी इतकी वाढली होती. आणि फक्त इंडियन्सच नाही, इथले लोक पण जे लोकल आहेत ते सुद्धा गाडीमध्ये बसून बघत होते क्रिकेट, कारण इथले लोक जास्त क्रिकेट खेळत नाही. हे लोक गोल्फ, हॉकी, फुटबॉल, व्हॉलीबॉल हे जास्त खेळतात. क्रिकेटबद्दल यांना जास्त रस नाही आहे, पण बघत होते सगळे गाडीमध्ये बसून. मी एकदा एका गोल्फ कोर्टवर इंटरव्ह्यूसाठी गेले होते आणि तिथं जे त्यांचे मालक होते ते मला विचारत होते, इंडियामध्ये खेळतात का गोल्फ, कोणती गेम जास्त खेळतात? तर मी म्हटलं क्रिकेट खेळतात. दुपारचे साडेबारा वाजले होते आणि आम्हाला ज्या रेस्टॉरंटमध्ये जेवायला जायचं होतं ते दोन वाजता बंद होणार होतं, म्हणून आम्ही जेवायला गेलो. परत आलो तोवर हे क्रिकेटच खेळत होते. यांची काय मॅच संपत नव्हती. ब्रेक झाला होता, मग आम्ही घरी आलो. खूप दिवस झाले आम्हाला हे प्लांट्स लावायचे होते, त्याचा पूर्ण कचरा काढायचा होता, कारण विंटरमध्ये आम्ही काय गॅलरीमध्ये येत नव्हतो आणि पूर्ण गॅलरी खराब झाली होती. हे जे जुन्या कुंड्या होत्या त्यामध्ये जे जुने प्लांट्स होते सुकलेले ते आधी बाहेर काढले आणि ती माती चांगली स्वच्छ केली आणि मिक्स करून घेतली. ही माती पण विकत आणायला लागती, आपल्यासारखं नाही आहे की माती माती कुठं पण भेटते, कोणाच्या पण शेतातून घेऊन यायची. या मातीत कॉम्पोस्ट पण टाकले. आम्ही आज फक्त हे सगळं क्लीन करून घेणार होतो आणि दुसऱ्या दिवशी सगळी झाडं लावणार होतो, कारण संध्याकाळ झाली होती आणि आत्ता परत वॉलमार्टला जायचं, तिकडून प्लांट्स घेऊन यायचे. तर हे सगळं क्लीन केलं, गॅलरी चांगली स्वच्छ केली, धुतली आणि खाली बघितलं तर ह्या खालच्या बाईने महिना झाला असन तिने प्लांट सगळे लावून ठेवलेत. तिचे हे सगळे प्लांट्स ग्रो झालेले बघून आम्हालाच वाटलं की आम्हाला उशीर झालाय प्लांट्स लावायला. मग आम्ही गॅलरी पूर्ण स्वच्छ धुवून घेतली आणि एका साईडला सगळ्या कुंड्या लावून घेतल्या. त्यानंतर थोडासा वेळ होता, संध्याकाळचे सहा वाजले होते, म्हणून म्हटलं आजच प्लांट्स पण आणावेत. त्यासाठी आम्ही वॉलमार्टला गेलो, कारण इथं पूर्ण वेगळा सेक्शन आहे प्लांट्सचा. वॉलमार्टच्या बाहेरच वेगवेगळ्या फुलांचे प्लांट्स लावलेले असतात आणि आपण ते तिथून पण घेऊ शकतो. फक्त आतमध्ये पे करायला जावं लागतं. आणि वॉलमार्टच्या आतमध्ये एक वेगळं सेक्शन असतं जिथं फळं, भाज्या, फुलं या सगळ्यांचे प्लांट्स भेटतात. आपण ते विकत घ्यायचे आणि असे तीन तीन घेतले तर कन्सेशन पण भेटतं किमतींमध्ये. मोठे मोठे पण प्लांट्स असतात जे आपण घराच्या बाहेर लावू शकतो. पण आम्ही आमच्याकडं फक्त बाल्कनीच आहे लावण्यासाठी, म्हणून आम्ही छोटे छोटे घेत होतो. आणि झेंडूची फुलं पण आली होती आता. कांदा, टमाटा, काकडी यांचे पण जास्त प्लांट्स होते. कोथिंबीर होती, पुदिना होता, पालक होती आणि यांचे जे इंग्लिश भाज्या असतात त्यांचे पण प्लांट्स होते. आम्हाला फक्त फुलंच घ्यायची होती. मला वाटत होतं मिरचीचं आणि टोमॅटोचं रोप घ्यावं, पण हे लोक म्हटले नको, भाज्या नको लावायला, फक्त फुलंच लावू. रोप नाही घेऊ दिलं, पण मी बिया घेतल्यात आणि मी बिया लावणार आहे आणि बघणार आहे येतंय का नाही. तेवढंच मिरच्या तरी होतील, कारण इथं तिखट मिरच्या भेटतच नाहीत आणि भेटल्या तरी लय महाग भेटतात. मग आम्ही झेंडूचं एक फूल घेतलं आणि यांचं जे इंग्लिश एक फूल होतं त्याचा सेंट लय मस्त होता, थोडा थोडा मोगऱ्यासारखाच होता. मग ते सुद्धा घेतलं, बाकी काहीच घेतलं नाही. आणि बाहेर बियांचं एक सेक्शन होतं, तिथून बिया घेतल्या. इतके कलरफुल फुलं असतात तिथं, आपल्याला त्यांची नावं पण माहिती नाही आहेत आणि भारतामध्ये आपण ते बघितले पण नसतील कधी. आणि शोचे पण खूप प्लांट्स होते, पण आम्ही ते काही घेतले नाहीत. मला स्नेक प्लांट पाहिजेल होता, पण तो भेटला नाही तिथं. फक्त ही दोन रोपं घेतली, झेंडू आणि हे पल्स ऑफ स्पेनची. आणि त्यानंतर डॉलरामामध्ये आलो. इथं पण खूप गार्डनिंगच्या गोष्टी भेटतात. सगळंच असतं, जेवढं पण आपल्याला प्लांट्स लावायला गोष्टी लागतात त्या सगळ्या आहेत तिथं. इथं आमच्यासारख्या बिल्डिंग्स कमी असतात, पण जी बैठी घरं असतात त्यांना बॅकयार्ड असतं. समोर पण लोक खूप झाडं लावतात आणि मागच्या साईडला पण फळं भाज्या लावत असतात. त्यासाठी इथं वेगवेगळ्या गोष्टी भेटत होत्या. आपल्याकडं ह्या गोष्टी अशा मॉडर्न पद्धतीनं किंवा अशा मोठ्या मॉल्समध्ये दिसत नाहीत. त्या जर घ्यायच्या असतील तर आपल्याला जे घरी बनवतात पाट्या किंवा जे लोहार असतात त्यांच्याकडून ह्या गोष्टी घ्यायला लागतात, पण नाहीतर त्यासाठी वेगळं दुकान असतं. पण यांनी इतकं डेकोरेट करून ह्या सगळ्या गोष्टी ठेवल्या होत्या की एखाद्याला कुंड्या लावू वाटतील, झाडं लावू वाटतील. आणि छोट्या मुलांचे पण खेळणी होती, झाडं लावण्यासाठी जे जे टूल्स लागतात त्या सगळ्यांची. म्हणजे लहान मुलांना पण कुतूहल वाटतं आणि त्यांना पण मज्जा येते झाडं लावण्यात. मला तिथं हे क्यूट नेम टॅग पण भेटलं. घरी आल्यावर लगेचच ते झेंडूची फुलं लावून घेतली कुंडीमध्ये. आणि ते दुसरं जे फूल होतं पर्ल्स ऑफ स्पेन, त्याचं नाव वेगळं आहे पण त्याला पर्ल्स ऑफ स्पेन पण म्हणतात. आणि घरात बरेच मेथीचे दाणे पण होते म्हणून मेथी पण लावून घेतली, कारण इथं आपल्यासारखी मेथी नाही भेटत. सगळी रोपं लावल्यानंतर अशी दिसत होती बाल्कनी. अजून लावायची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाय.